आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुणे शहरातील वेगवेगळ्या लॉजमध्ये थांबून परिसरात रेकी करून रात्रीच्या वेळी चारचाकी आणि दुचाकी वाहनांची चोरी करणाऱ्या पती पत्नीला सिंहगड रोड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. अटक करण्यात आलेल्या दाम्पत्याकडून बारा लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या आठ चारचाकी व नऊ दुचाकी असे एकूण सतरा वाहनं जप्त केली आहेत. सिंहगड रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या पार्श्वभूमीवर वाहन चोरांचा शोध घेण्यासाठी सिंहगड रोड पोलिसांचे एक विशेष पथक तयार करण्यात आले होते. तपास पथकाकडून वाहन चोरांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार उत्तम तारू, राहुल ओलेकर, शिवाजी क्षीरसागर यांना माहिती मिळाली की वाहन चोरी करणारे पुरुष व महिला आरोपी लोणी काळभोर येथील वडकीनाला परिसरात कारमध्ये बसले आहेत. त्यानुसार पथकाने सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. आरोपींकडे सखोल चौकशी केली असता पुणे शहरातून सतरा दुचाकी व चारचाकी वाहनं चोरल्याची कबुली दिली. त्यातील चोरी केलेल्या एकूण नऊ आठ चारचाकी व नऊ दुचाकी जप्त करण्यात आल्यात. आरोपींनी चोरलेली वाहनं नागपूर, शिर्डी, श्रीरामपूर इथं विकली होती. तपास पथकाने त्या ठिकाणी जाऊन वाहन जप्त करून बारा लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपींकडे केलेल्या तपासात ते दोघे पती पत्नी असल्याचं समोर आलंय. पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लॉजवर राहून दिवसभर टेहाळणी करून रात्री चारचाकी व दुचाकी वाहने चोरी करत होते. दोघे पती पत्नी असल्याने कोणालाही संशय येणार नाही अशा पद्धतीने वाहन चोरी करत होते. पोलिसांनी दोन महिने दोघांचा मागोवा घेऊन त्यांना अटक केली आहे. आरोपींकडून सिंहगड रोड पाच, भारती विद्यापीठ दोन, हडपसर दोन, कोरेगाव पार्क दोन, कोंढवा, वारजे, माळवाडी, समर्थ, वानवडी, बिबवेवाडी, नागपूर पोलीस ठाण्यातील प्रत्येकी एक असे एकूण सतरा गुन्हे उघडकीस आणले आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त प्रवीण पवार, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त जगदीश सातव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम, पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, पोलीस अंमलदार आबा उतेकर, संजय शिंदे, उत्तम तारू, राजू वेगरे, विकास बादल, अमोल पाटील, विकास पाटोळे, देवा चव्हाण, शिवाजी क्षीरसागर, राहुल ओलेकर, सागर शेंडगे, स्वप्नील पवार, विनायक मोहिते, शिरीष गावडे यांच्या पथकाने केली.